भारत जोडो न्याय यात्रेला आजपासून सुरुवात होतीये. मणिपूरच्या थौबल जिल्ह्यामधून भारत जोडो न्याय यात्रा सुरू होणार आहे. मणिपूर ते मुंबई सहा हजार सातशे तेरा किलोमीटरचं अंतर असेल, जे rahul gandhi या पदयात्रेच्या माध्यमातून पार करतील. सदुसष्ट दिवसात पंधरा राज्यांमधल्या शंभर लोकसभा मतदारसंघांमधून rahul gandhi प्रवास करणार आहेत. बेरोजगारी, महागाई आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवर rahul gandhi आवाज उठवणार आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा rahul gandhi अशा पद्धतीनं जनमानसात जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण या संदर्भातले तपशील बघतोय. भारत न्याय यात्रेचा हा रोडमॅप आहे. एकंदरीत संपूर्ण भारतभरात अनेक ठिकाणी जवळपास शंभर लोकसभा मतदारसंघांमधून rahul gandhi फिरणार आहेत आणि जी यापूर्वीची त्यांची भारत जोडो यात्रा झाली होती त्याच पद्धतीची ही सुद्धा पदयात्रा असणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून अपडेट्स आपण घेणार आहोत. शिवाजी, यापूर्वी सुद्धा rahul gandhiंनी अशा पद्धतीने भारत जोडो यात्रा केलेली आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये किंवा या दुसऱ्या पदयात्रेमध्ये नेमकं काय वैशिष्ट्य असेल आणि आगामी निवडणुकांच्या दृष्टीने याकडे कसं पाहता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मणिपूरमध्ये गेल्या वर्षभरापासून हिंसाचार सुरू आहे आणि तो हिंसाचार अद्यापपर्यंत थांबलेला नाहीये. त्या हिंसाचारग्रस्त राज्यातून या यात्रेची सुरुवात होत आहे. थौबल हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यातून काही निवडक लोकांना सोबत घेऊन rahul gandhi आज पुन्हा एकदा भारत जोडो न्याय यात्रेच्या दिशेने रवाना होतील आणि त्यांची यात्रा मुंबईत संपणार आहे. तर या यात्रेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेसने असं म्हटलेलं आहे की देशातील बेरोजगारी, वाढलेली वाढलेली महागाई आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांचा आधार घेत ही यात्रा निघत आहे आणि या यात्रे सुरुवात आज मणिपूरपासून होते.
जी
साधारण पंधरा जिल्ह्यामधून ही यात्रा जाते. या जिल्ह्यांचा विचार केला तर फक्त शंभर लोकसभा मतदारसंघातून जाते, मात्र ज्या राज्यामधून जाणार आहे त्या राज्यांच्या लोकसभा मतदारसंघांची गणना केली तर तीनशे पेक्षा अधिक लोकसभा त्या त्या राज्यामध्ये आहेत. तर जरी काँग्रेस सांगत असेल महागाई बेरोजगारीचा मुद्द्यावरती ही यात्रा आहे, मात्र rahul gandhi यांना लोकसभा निवडणुकीच्या अगोदर पुन्हा एकदा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जीव ओतायचा आहे, त्यांना चार्ज करायचा आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काढलेली ही यात्रा आहे हे लपवून चालणार नाहीये आणि या यात्रेतून त्यांचा हा उद्देश कितपत सक्सेस होतो हे पाहणं महत्वाचं आहे.
जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.